खासदार amol kolhe हे शिरूर मतदारसंघातील चांदोली या गावात गेले होते. तिथे त्यांनी आपला प्रचार केला, ते लोकांना भेटले. त्याचवेळी काही गावकरी तिथे आले आणि त्यांनी कागद दाखवत अमोल कोल्हेंनाच घेरलं. पहा तिथे काय घडलं.
लक्ष असू द्या सगळ्या काळजी काट्याने.
लक्ष असं मग थोडं लेट झालं का साहेब?
हा,
लेट झाले, लेट झालं तुम्ही याचा बघा, तुम्ही लेट झाले. तुम्हाला आम्ही शुभेच्छा पण देतो पुन्हा एकदा.
काय काय
5 वर्ष साहेब खासदार नसताना दादा एवढी कामं झाले आमच्या गावात, तुम्ही काय केलं?
हे 5 वर्ष काम बघा. हा खासदार नव्हते दादा.
तुम्ही थांबा, आम्ही आज कोल्हे साहेबांना विचारतोय ना, आम्ही कोल्हे साहेबांना विचारतोय ना, विचारू दे ना आम्हाला, आमचं मत आहे ते तुम्ही बोला आमचं.
मग बेस्ट ना. थांबा, आता हा विषय नाही. नळ पाणी पुरवठा योजना, जल जीवन मिशन ही कोणाची स्कीम आहे?
हा, मोदीची
ही मोदी,
हा,
केंद्रात ना आली
हा मोदी साहेबांची.
केंद्रातून निधी कोण येतो तेव्हा खासदारचा काहीच नसतो कामं तेवढं.
खासदार माहिती
मग तेव्हा तुम्ही आले असता नारळ फोडा तर चांगलं वाटलं असतं ना. मग नारळ फोडा आला असेल तेव्हा उद्घाटनाला तर चांगलं वाटलं असतं ना.
हा हो दादा, एक हे आता मला सांगा, हे चुकीचं तुम्ही काहीही सांगताय.
नाही नाही
दादा खासदार नसताना आम्हाला घाटाला 10 लाख रुपये भेटले आम्हाला दादा खासदार नसताना
यामध्ये या ज्या निधी आहेत ना, कसं आहे दादा, आपण सकाळी सकाळी आपण या संदर्भात व्यवस्थित हे करू.
ऐका ना खासदार साहेब,
नाही विचारतोय आम्ही, आम्हाला जे प्रश्न होते ना मनात.
जनता म्हणते की आमच्या चांडलमधून एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर अशा प्रकारे गावकऱ्यांनी अमोल कोल्हेंना तुम्ही उशीर केलात असं म्हणत 5 वर्ष खासदार नसताना विरोधी उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी गावात काय काय केलं या कामांची यादीच वाचून दाखवली. त्यावर अमोल कोल्हेंनी त्यांना उत्तरही दिलं. मात्र गावकऱ्यांनी त्यांना घेरल्याचं चित्र तिथे पाहायला मिळालं. अमोल कोल्हेंबद्दल घडलेला हा प्रसंग याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.